प्र प्रियसीला भेटायला गेलेल्या प्रियकराला प्रयसीच्या कुटुंबियांनी जबर मारहाण केल्याने प्रियकराचा दुर्दैवी मृत्यू साखरी तालुक्यातील निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये प्रियकराला प्रियसीच्या घरी जाऊन भेटणं जीवावर बेतलं आहे प्रियसीने भेटायला बोलवल्यानंतर प्रियसीच्या घरी भेटायला गेलेल्या तरुणाची गुणगुण प्रियसीच्या घरच्यांना लागल्यानंतर प्रियसीच्या कुटुंबियांनी प्र प्रियकराला बेदम मारहाण केली असता या मारहाणीमध्ये प्रियकर तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय ही घटना जैताणे घडली आहे या प्रकरणी निजामपूर पोलिसांनी जणांना अटक देखील केली आहे अजय भवरे वीस वी असे मयत तरुणाचे नाव असून संबंधित मुलीचे व मयत युवकांचे प्रेमसंबंध असताना मुलीनेच आपल्याला भेटायला बोलावले असल्याचा जबाब मृत्यूपूर्वी प्रेयकरांनी पोलिसांना दिला आहे डोक्याला जबर मारहाण झाल्यामुळेच युवकाचा उपचारादरम्यान रुग्णालयामध्ये दुर्दैवी मृत्यू झालाय या घटनेनंतर मृत्यूमुखी पडलेल्या युवकाच्या कुटुंबियांनी आणि परिसरातील नागरिकांनी निजामपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ठिय्या मांडत मारेकऱ्यांना तात्काळ अटक करत त्यांना कठोरात कठोर कटूर शासन करण्याची मागणी केली आहे निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील कारवाई करीत आहेत निजामपूर पोलीस ठाणे येथे मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे दोनशे बासष्ट पब्लिक चोवीस थोडक्यात हकीकत अशी की हा जो अजय भवरे मुलगा आहे हा त्याची प्रेयसीला भेटण्यासाठी आरोपींच्या घरी गेला होता आणि जेव्हा त्या आरोपींच्या लक्षात आलं की हा हिला भेटायला आलेला आहे तर त्यांनी त्याला मारहाणी सुरुवात केली आणि बेदम मारहाणीमध्ये तो जो गंभीर जखमी झाला त्यानंतर पोलिसांना माहिती मिळतात पोलिसांनी त्याला इथं प्राथमिक आरोग्य केंद्रात ॲडमिट केलं इथल्या डॉक्टरने सिव्हिलला पाठवलं सिव्हिलला देखील पोलीस घेऊन गेले आणि तिथे उपचार सुरू असतानाच तो आज वीस नऊ चोवीस रोजी सायंकाळी मयत झाला बाबत त्याचे वडील राजेंद्र भवरे यांच्या फिर्यादीवरून मर्डर तसेच कायदा कायद्याखाली सविस्तर गुन्हा दाखल करण्यात दा आलेला आहे पुढील तपास करीत आहोत